हॅलो, shinda maushi का?
आ
shinda maushi का म्हणलं?
होय होय.
हा, बालू बोलतोय बिडून.
बोल की.
काय करायला लागली?
काय नाही, गणपती पोळ्याला आलोय.
असं होय.
होय.
बर बर बर, जेवलीस का?
जेवलं की.
बर बर बर. काय मी ऐकलं लयच आज सोशल मीडियावर पैसे भेटायले तुला.
होय, तेवढं मोजून घ्यायला ये.
मोजून घालायला?
मोजून घ्यायला ये रे, घालायला नव, मोजून घ्यायला ये.
हा हा हा, मोज मोजता येत नाहीत का तुला?
मला येत नाही रे, म्हणून तुला मोजायला बोलू आलोय.
हा, मी आल्यावर मग पोत्यात भरून आणीन इकडं.
हा, चालतंय चालतंय, ये.
पण अं, देशील का मला पोतं भरून पैसे?
देतो, ये.
बर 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 बर. मशीन घेऊन येऊ का मोजायला येताना?
खांद्यावर. हा, ते सांगालोय की.
बर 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 बर. आणि हे
मी मी मो- मोजायला मशीन बी घेऊन ये.
बर बर. आणि मशीन बिघडल्यावर पुन्हा व्हायचं वांद.
ते सांगालोय.
त्याची मम्मी आहे.
हॅलो.
हा.
हा, मशीन बिघडल्यावर मग व्हायचं वांद म्हणलं, मग हातानच मोजावं लागतील.
हातानेच मोज म्हणस.
बर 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 बर. आज कामाला नव्हती का गेली?
नाही गेलो आज.
गाडी पलटली मी.
का बरं?
तिकडे गणपती पोळ्याला आलोय ना, तिकडे कुठे जाऊ?
गणपतपुळ्याला कशाला?
देवाला.
देवाच्या पाया पडायला होय.
होय.
दर्शन घेतलं का मग?
होय, घेतलं की.
बर बर बर. काय म्हणतात मग देव बाप्पा?
देव बाप्पा बोलतात होय.
हो.
हा.
बोलतात की बोलतात देव बाप्पाला बोलल्यावर.
होय, बोलतात बोलतात.
हा, काय म्हणत मागितलं मग देवाला?
मी बसणार.
काय मागू?
पैसा दे म्हणा भरपूर.
हा,
होय.
हो, देईल आपल्याला पोत भरून पैसे.
मग तिथं झोपला म्हणायचं नाही, पसरून झोपलाय, आसरून झोपलाय. पहिला सगळ्यांनी सांगावले बघा, मी
काय देत नाहीत.
देतय देतय देव देतय.
झोपल्यावर.
होय shinda maushi, shinda maushi एकटीच गेली काय?
काय? नाही नाही, आहेत की घराचेच आहेत.
बर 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 बर.
ए बाय बाय, जर असर सांगत त्यासनी राहत गेलं.
भाकर तुकडा खाल्ला ना?
होय होय, झालं.
आता सांगू शकते.
बर बर बर. लय फेमस झाली बाबा, आम्हाला का ओळखायची गरीब माणसाला.
होय होय, काय झालं ओळखायला?
हो.
ओळखायला काय झालं?
मग तेच म्हणायला, कावा ओळखायची आम्हाला तू?
कोण लावाले फोन का उचलत?
ओळखतोय की.
ओळखतोय की. बर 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 बर.
हा.
हा.
चालतंय शिंदा मावशी, तिकडे तुमच्या गावाकडे आल्यावर भेटतो तुला.
बर बर.
हा हा, ठेवू का मग?
हा, ठेवा.
हा, चालतंय, घे काळजी.
हा.